जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती 2023 आज आपण अंदाजित cutoff घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की या वनवृत्तातील यादी ही टॉप टू बॉटम आलेली आहे, तर याचासुद्धा आपण cutoff काढलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मागणीनुसार खूप विद्यार्थ्यांचं होतं की चंद्रपूर वनवृत्तातील cutoff काढा म्हणून, तर आपण काढलेला आहे. तर सूचना ऐकून घ्या विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी, हा cutoff आपण स्वतः काढलेला आहे, यामध्ये नक्कीच बदल होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि आपण जो काढलेला आहे त्यापेक्षा नक्कीच कमी लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हा फायनल cutoff नाही आहे, हा एक फक्त अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो, एक्सपेक्टेड cutoff आहे. तर सर्वांनी फक्त हा cutoff आपण आपल्या लिस्टवरून काढलेला आहे. यामध्ये समांतर आरक्षणनुसार नक्कीच मार्क हे कमी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि नक्कीच तुमचा 2 ते 4 मार्कने cutoff आपल्याला कमी जाणार आहे आपण सांगितल्यापेक्षा. तर पहा, ओपन सर्वसाधारण 6 जागा इथे आणि 168 इथे जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, महिलांसाठी इथे एकूण 8 जागा आहे चंद्रपूर वनवृत्तामध्ये आणि 158 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे EWS 2 जागा आहे, 160 जाण्याची शक्यता आहे. महिलांसाठी EWSमध्ये 4 जागा आहे, 152 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर SBC सर्वसाधारण 1 जागा आहे, 154वर जाण्याची शक्यता आहे. महिलांसाठी 1 जागा SBCमध्ये 148 जाण्याची शक्यता आहे. OBCमध्ये सर्वसाधारण 5 जागा आहे, 162 जाण्याची शक्यता आहे आणि OBCमध्ये महिलांसाठी 6 जागा आहे, 156 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा NTCमध्ये तुमचा 1 जागा आहे आणि 166 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर महिलांसाठी 1 जागा आहे, 146 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा NTB 2 जागा आहे आणि 160 लागू शकतो. त्यानंतर NTBमध्ये महिलांसाठी 158 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर VJA 1 जागा आहे आणि 162 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे VJAमध्ये महिलांसाठी 4 जागा आहे, 152 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा ST बघण्याआधी विद्यार्थी मित्रांनो SC बघून घेऊ. 2 जागा आहे, 160 जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर SCमध्ये महिलांसाठी 4 जागा आहे, 147 जाण्याची शक्यता आहे. तर बघा आता STमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण cutoff सांगणार नाही, कारण की विद्यार्थी मित्रांनो यामध्ये पेसा क्षेत्र आणि नॉन पेसा क्षेत्राच्या नेमके विद्यार्थी किती आहे ते आपल्याला समजू शकलेले नाही आहे, कारण की लिस्टमध्ये त्यांनी तसं वेगवेगळे मार्क दिलेले नाही आहे. तरी पण जर तुम्हाला एक अंदाज पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो इथे 2 जागा आहे तर 150 जाण्याची शक्यता आहे आणि महिलांसाठी 4 जागा 142 जाण्याची शक्यता आहे. पण पेसा क्षेत्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो नक्कीच 10 ते 15 मार्क आपण सांगितल्यापेक्षा कमी जाण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. महिलांसाठी सुद्धा आणि सर्वसाधारणमध्ये सुद्धा 10 ते 15 किंवा 20 मार्कपर्यंत सुद्धा कमी जाण्याची शक्यता आहे. तर हा जो cutoff आपण सांगितलेला आहे तर हा एक फक्त अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की सर्व काही डाटा आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. फक्त आपल्याकडे सर्वसाधारण आणि महिलांच्या जागा बघूनच आपण हा cutoff दिलेला आहे. तर सर्वांनी निवड यादी आली की तो ओरिजिनल cutoff राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि ऑफिशियल मेरिट आला की नक्कीच तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट करणार आहे. त्यासाठी अपडेटमध्ये राहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तिथं सर्वात आधी आपण PDF टाकणार आहे. आणि आज आपण पोलीस भरतीचा 100 मार्काचा सुद्धा पेपर दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. सराव जो एकदम फ्री आहे विद्यार्थी मित्रांनो, 1 रुपयासुद्धा खर्च करण्याची गरज नाही. पेपर क्रमांक 14 आहे. आतापर्यंत आपले 13 पेपर झालेले आहे पोलीस भरतीचे, ते पण फ्री स्वरूपात. आणि आपण फ्री जोपर्यंत तुमची निवड यादीमध्ये नाव येत नाही कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये तोपर्यंत आपण फ्री पेपर तुम्हाला देत राहणार आहे. तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ज्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी मला जॉईन म्हणून टाईप करा कमेंट बॉक्समध्ये, मी त्यांना लिंक देऊन देईन टेलिग्रामची. धन्यवाद.